दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ हा मुंबईच्या 6 मतदारसंघांपेक्षा वेगळा मतदारसंघ नाही तर संपूर्ण राज्याचा विचार केल्यास या मतदारसंघाचं वेगळेपण दिसून येतं. मुंबईच्या दक्षिण टोकाचा मतदारसंघ हे याच्या नावातून कळत असलं तरी या मतदारसंघावर संपूर्ण मुंबईच नव्हे तर देशाच्या आर्थिक राजधानीचं भवितव्य अवलंबून आहे. सर्व प्रशासक, शासक, राजकीय नेते, उद्योजक, व्यापारी, धनाढ्यांची वसतिस्थानं, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्या, बँकांची मुख्यालयं, महत्त्वाच्या शाखा, ऐतिहासिक इमारती या भागात आहेत आणि या कंपन्या आपला करही इथूनच भरतात. इथं मुंबईचे आद्य निवासी कोळ्यांची घरंही आहेत. तसेच नौदलाचं केंद्र आणि बंदरही आहे. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे दररोज दिवसाच्या काळात या मतदारसंघाची लोकसंख्या काही लाखांनी वाढते आणि रात्री तितकीच कमी होते. थोडक्यात मुंबई शहर, उपनगर आणि सर्व मुंबई महानगर क्षेत्रातून इथं दररोज लाखो लोक कामाला येतात. या भागात सुरू असणारी विकास कामं, नवे रस्ते, ब्रिज, पावसाळ्यातील प्रश्न, BDD वसाहतीचा प्रश्न, कोळीवाड्यांच्या समस्या अशा महत्त्वाच्या विषयावर इथल्या प्रतिनिधींकडून कार्याची अपेक्षा असते. या सर्व प्रदेशातील लोकांचं रोजगाराचं केंद्र या भागात आहे. इथल्या उच्चभ्रूंमुळे तयार झालेल्या संस्कृतीला आणि या परिसराला सोबो म्हणजेच साऊथ बॉम्बेचे लघुरूप म्हटलं जातं. या मतदारसंघातले माजी खासदार मिलिंद देवरा यांनी आता शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. तर सध्याचे खासदार arvind sawant शिवसेनेच्या ठाकरे गटात आहेत. आता जागा वाटपात हा मतदारसंघ महायुतीमध्ये कोणाच्या वाट्याला येणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. कुलाबा मतदारसंघाचे आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar ही निवडणूक लढवू शकतात अशी शक्यता वर्तवली आहे. तसेच रिझर्व्ह बँक, मुंबई विद्यापीठ, उच्च न्यायालय, चर्चगेट, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस सारखी मोठी रेल्वे स्टेशन्सही इथंच आहेत. महाराष्ट्राचं राज्य शकट हाकणारं विधिमंडळ, मंत्रालय, मुंबईची महानगरपालिका याच मतदारसंघात आहे. विधानसभा मतदारसंघाचा विचार करता मलबार हिल, मुंबादेवी, भायखळा, शिवडी, वरळी, कुलाबा हे मतदारसंघ इथं येतात. मलबार हिल मतदारसंघातून भाजपचे मंगलप्रभात लोढा विजयी झाले आहेत. कुलाबा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व भाजपचेच rahul narvekar करतात. ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत. भायखळा मतदारसंघात शिवसेनेच्या यामिनी जाधव विजयी झाल्या. त्या आता शिवसेनेच्या शिंदे गटात आहेत. मुंबादेवी येथून काँग्रेसचे अमीन पटेल विधानसभेत आमदार म्हणून गेले आहेत. तर शिवडी इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अजय चौधरी आणि वरळीतून aditya thackery आमदार झाले आहेत.
मित्रांनो, मुरली देवरा यांचा राजकीय वारसा त्यांचे पुत्र मिलिंद यांच्याकडे आला. ते या मतदारसंघातून 2 वेळा विजयी झाले. काँग्रेसचे मुंबई प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी पाहिली. तसेच त्यांना केंद्रात मंत्रीही होण्याची संधी मिळाली. मात्र 2014 सालच्या मोदी लाटेमध्ये त्यांचा शिवसेनेच्या arvind sawant यांनी पराभव केला. हाच कल पुढच्या 2019च्या निवडणुकीतही कायम राहिला. आता 2024 साली मिलिंद यांनी काँग्रेसशी आपल्या कुटुंबाचे असणारे 55 वर्षाचे संबंध तोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. ते आता राज्यसभेत निवडून जात आहेत. तर त्यांना पराभूत करणारे arvind sawant Shiv Sena Ubatha गटामध्ये आहेत. शिवसेना उबाठा गटाचे खासदार arvind sawant अनेकदा त्यांच्या भाषणांमुळे चर्चेत असतात. गेल्या सलग 2 टर्म्स ते खासदार आहेत. त्यांची मूळ ओळख कामगार नेते अशीच आहे. महानगर टेलिफोन कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष जबाबदारी पार पाडली आहे. 2019 साली शिवसेना भाजप यांची युती असताना केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना अवजड उद्योग खात्याचे मंत्रिपद मिळाले होते. मात्र त्याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना भाजप यांचे मार्ग वेगळे झाले. महाराष्ट्रात शिवसेनेने महाविकास आघाडीत प्रवेश केला तेव्हा शिवसेना राष्ट्रीय लोकशाही आघाडीतून बाहेर पडली आणि सावंत यांनी राजीनामा दिला. सध्या सावंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहेत. 2024 साली होत असलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आपल्याकडेच राखतो की काँग्रेस किंवा राष्ट्रवादी sharad pawar गटाकडे ही जागा जाते हे पाहणं आवश्यक आहे. महायुतीमध्येही शिंदे गट किंवा भाजपा यांच्यापैकी ही जागा कोण लढवेल हे जागा वाटपातून सिद्ध होईल. rahul narvekar भाजपतर्फे या मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आपल्याकडे राखण्यात यशस्वी होईल की भाजपा हा मतदारसंघ त्यांच्याकडून खेचून घेईल? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.